परमश्रद्धेय मानकर गुरुजीच्या स्मृतीला अभिवादन, शतशत प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुरेशबाबू अध्यक्ष सुरेशबाबू असाटीजी, अध्यक्ष भवभूती शिक्षण संस्था. आजचे आपले बक्षीस वितरक माननीय आर पी रामटेके साहेब, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती amgaon. प्रमुख अतिथी माननीय रमेशजी कावळे, हरिहरजी मानकर, लक्ष्मीबाई नागपुरे, संचालक भवभूती शिक्षण संस्था. मंचावर उपस्थित आपले प्राचार्य भगत सर. कार्यक्रमाच्या आज डी एम राऊत सर प्राचार्य, के एस डोळे सर उपमुख्याध्यापक, झेड एस बोरकर स्नेहसंमेलन प्रभारी, D B Meshram, V S Anjankar आणि सौ आर आर ओ शेंडे संमेलन सहप्रभारी आणि आर जी लिल्लारे स स्नेह संमेलन सहप्रभारी. उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी त्या दिवशी तुम्हाला शब्द दिला होता, बरोबर आहे? दिला होता ना? मी पुन्हा येईन म्हणून आलो ना? मग आता किती तास बोलायचे हे सांगा तुम्ही. हा, मला ऐकून येत बहिरा आहे मी जर, मग तुम्हाला जेवायचं नाही आहे, नाही ना? आहे? अरे यार, मग तर लवकर संपवावं लागल. हा, पण तुम्ही गडबड नाही करणार ह्या अटीवर मी लवकर संपवतो. आणि नाही तर मग तुम्हाला सांगितलं होतं की मी बोलताच बोलतो, बोलताच बोलतो, बोलतो, पाणी मागवून ठेवून घेतो, पाणी जवळच आहे. हा, म्हणून आज तारीख तीस आहे, उद्या तुमचा आनंदाचा दिवस आहे, एकतीस डिसेंबर, वर्षाचा शेवटचा दिवस. हम्म कोणी काजू किशमिश खाईल, कोणी पेढे खाईल, कोणी अजून काय काय खाईल, मी त्याचं वर्णन नाही करत. पण शेवटचा दिवस तुम्ही साजरा करणार, खरं की नाही? अनेकांना टीव्हीच्या समोर बसून विविध मनोरंजनाचे कार्यक्रम पाहण्याचा छंद असेल, असेल की नाही? असेल, नक्की असेल. आणि मग एक तारखेला नवीन वर्ष येणार दोन हजार तेवीस, त्याचं आपण स्वागत करूया. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. शाबास.
Very good, thank you. तुम्हाला, तुमच्या शिक्षकांना, शिक्षिकांना, मुख्याध्यापकांना आणि मंचावर बसलेल्या सर्व मान्यवरांना येणारं दोन हजार तेवीसचे हे नवीन वर्ष सुखमय, समृद्धी आणि भरभराटीचं जावो. महालक्ष्मीची कृपा इतकी पडो की वर्षभर तुम्हाला धनाची आवश्यकता पडणार नाही, इतका आशीर्वाद महालक्ष्मी आणि मा सरस्वतीचं तुम्हाला मिळालं पाहिजे. आज खरं म्हणजे तुमच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे आणि ज्यांना ज्यांना बक्षीस मिळणार आहे असे हात वर करा बरं. हे बा, ज्यांनी हात कमी केला त्याला बक्षीस देणार नाही मंचावरून. हात वर करा बरोबर शस्त्र, शाबास, खाली करा. म्हणजे संख्या खूप आहे, बक्षीस घेणाऱ्यांची संख्या खूप आहे. त्यामुळे सर्व बक्षीस प्राप्त करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनीचं, जे गुणवंत विद्यार्थी झाले दहावीचे, बारावीचे, या सर्वांचं मी या मंचावरून अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि त्यांना आशीर्वाद देतो की असंच विजय संपादन त्यांनी सातत्याने करत राहो. आणि जे याच्यात पास होऊ शकले नाही त्यांनी पुन्हा प्रयत्नाची पराकाष्ठा करून पुढच्या वर्षी आपल्याला ह्या मंचावरून बक्षीस मिळेल ह्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. थेंबे थेंबे तळे साचे, बरोबर आहे, भरतो ना सागर. मग त्याप्रमाणे विद्येचं सागर आपल्या मस्तिकामध्ये भरलं पाहिजे. कुठं भरलं पाहिजे? मस्तिकामध्ये. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. प्रयत्न कराल तर निश्चित तुम्हाला यश प्राप्त होईल. आज बक्षीस वितरणातून अनेक प्रभावी व्यक्तिमत्व समोर येणार. तुम्हाला सांस्कृतिक कार्यक्रम झाले दोन दिवस, त्याचंही पारितोषिक मिळेल. खेळ झाले असतील तर खेळात ज्यांनी ज्यांनी सांघिक आणि वैयक्तिक खेळात ज्यांना ज्यांना भाग घेतला असेल त्यांना त्यांना ह्या मंचावरून बक्षीस मिळेल. मित्रांनो, खऱ्या अर्थाने आज तुमचा उत्कर्षाचा दिवस आहे, कारण तुम्हाला नवीन प्रोत्साहन मिळण्यासाठी हा आनंद उत्सव म्हणजे बक्षीस वितरणाचा सोहळा ह्या ठिकाणी आपण साजरा करतो.
मित्रांनो, जे दहावी नव नववीतून दहावीत गेले आणि अकरावीतून बारावीत गेले त्या विद्यार्थ्यांसाठी विशेष सूचना, त्यांनी अथक परिश्रम करावं. तुम्हाला आवश्यक असेल मार्गदर्शनाची तर आम्ही आपल्या शिक्षकांना, प्राध्यापकांना त्यांना सांगू आणि तुम्हाला गुणवंत विद्यार्थी होण्यासाठी आणि तालुक्यातून जिल्ह्यातून प्रथम येण्यासाठी जेवढं काही आवश्यकता भासेल त्याची परिपूर्तता करण्याची मी ह्या ठिकाणी तुम्हाला अभिवचन देतो. पण तुम्ही टाळ्या नाही वाजवल्या. हा, आज तुमच्यासाठी जाहीर करतो, तुम्ही टाळ्या नाही वाजवत. हा, म्हणजे लक्ष कुठं आहे? जेवणात आहे का? हा, नाही ना, लक्ष इथं आहे. वर्गात एकाग्र असलो, काय असलं? एकाग्र असलं तर गुरुजीने जे शिकवलं असेल, सरांनी जे शिकवलं असेल ते संपूर्ण आपल्या मस्तिकामध्ये आपण भरलं तर ते ज्ञान सदैव जीवनामध्ये तुमच्या कामात येणार आहे. नुसतं परीक्षेसाठी नाही, तर सदैव आपण जिथं जिथं जाऊ तिथं तिथं गुणवंत विद्यार्थी म्हणून गणले जाऊ. पुढे गेल्यावर आपण कोणी इंजिनियर होईल, कोणी डॉक्टर होईल, कोणी प्राध्यापक होईल, कोणी प्राचार्य होईल, कोणी शिक्षक होईल, कोणी व्यापारी होईल, कोणी इंडस्ट्रीयल होईल. म्हणजे मोठे मोठे उद्योग सुद्धा तुम्हालाही करता येतील. ह्या संबंधातलं शिक्षणाचं वळण त्या बाजूने आपण घेतलं पाहिजे. आपली हॉबी असते की नाही? हॉबीमध्ये आपण ठरवतो की मला काय करायचं आहे, ते आपण करण्याचं दृढनिश्चय आतापासून केला पाहिजे आणि त्या मार्गाने आपण चाललं पाहिजे. नुसता अभ्यास न करता शरीर सुदृढ राहण्यासाठी आपल्याला व्यायामाची गरज आहे आणि ते आपण सदैव करत राहिलं पाहिजे. ते आयुष्यामध्ये आरोग्याचं जतन करण्यासाठी उपयोगी पडतो, हे खरं आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला सर्वांना पुनश्च शुभेच्छा देऊन, आज भाषण खूप दिलं तर जेव मलाही जेवायचं आहे, तुम्हालाही जेवायचं आहे की नाही? सरांनी मला निमंत्रण दिलं आहे जेवायचं, मग आपण सोबत जेवू ना, म्हणून काही जास्त बोलत नाही. आता ते बाकीचं रामटेके सरांवर सोडतो, कारण त्या आपल्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आहेत आणि विद्यार्थ्यांचं भलं कसं व्हावं यासाठी ते तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या नववर्षाच्या पुनश्च तुम्हाला शुभेच्छा देतो की नवीन वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावं. आणि ह्या ठिकाणी मी थांबतोय. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.